मराठा लग्न अक्षदामध्ये येत्या सप्टेंबरपासून आम्ही काही बदल करत आहोत. सध्या आमचं त्या ॲप्लिकेशनवर काम सुरू आहे. आपल्याला प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा हे ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या विभागाचा ग्रुपची जाहिरात त्या ठिकाणी दिसेल. म्हणजे कुठलाही बायोडाटा ओपन केला तर त्या बायोडाटावर एक जाहिरात दिसेल किंवा जे काही लिस्टिंग पेज आहे त्या लिस्टिंग पेजवर तुम्हाला ती जाहिरात दिसेल. त्या ठिकाणी तुम्ही आमचे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. मात्र ग्रुप जॉईन करताना आपण आपल्या विभागाचाच ग्रुप जॉईन केला पाहिजे. उगाच पुणे विभागाच्या ग्रुपवाल्यांनी विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये घुसू नये. अशी दूरच्या स्थळांची लग्न जुळत नसतात, हा आमचा अनुभव आहे. लग्न दूरच्या स्थळामध्ये किंवा वेगवेगळ्या विभागामध्ये जुळतात, मात्र ती सारख्या प्रोफेशनमध्ये असतील तरच जुळतात. म्हणजे मुलगा किंवा मुलगी डॉक्टर असेल किंवा दोघेही नोकरीवाले असतील तर हे जुळण्याचं प्रमाण थोडं जास्त असतं. मात्र सामान्य व्यक्तीमध्ये किंवा आपल्या गरिबामध्ये किंवा मूलतः शेतकरी कुटुंबामध्ये असं लग्न जुळण्याचं प्रमाण कमी असतं. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. तेव्हा आपण आपल्याच विभागाचा ग्रुप जॉईन करावा. त्या ठिकाणी जो ग्रुप असेल तर तो ग्रुप म्हणजे कुठल्याही एका प्लॅटफॉर्मचा तो ग्रुप नसेल, तर तो एक समाजाचा ग्रुप म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि लग्न जुळवणं ही कुठल्या विवाह संस्थेची किंवा एकट्याची जबाबदारी नसते, तर ती सर्वांची सामूहिक जबाबदारी असते. त्या दृष्टीनं आपण प्रयत्न केले पाहिजेत. आपण त्या ग्रुपचा ॲडमिन बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्या ग्रुपवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजेत. आपणही आपल्या नात्या गोत्यातील जे काही विवाहयोग्य स्थळे असतील तर त्यांचे बायोडाटे त्या ग्रुपवर शेअर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बायोडाटा टाकत असताना उगाच चित्रविचित्र फोटो त्याच्यासोबत जोडू नये. उगाच काळा चष्मा लावून किंवा चित्रविचित्र फोटो काढलेले टाकू नये. अजूनही आपण पारंपरिक अंगानेच विवाहाचं या संस्काराकडे पाहत असतो. मात्र बरेच जण चित्रविचित्र फोटो टाकतात, त्या गोष्टीचं पथ्य आपण पाळलं पाहिजे. दुसरीकडे बायोडाटा शेअर करत असताना त्याच्यासोबत आपण आपली कौटुंबिक माहितीसुद्धा त्याच्या खाली लिहिली पाहिजे, अपेक्षासुद्धा लिहिल्या पाहिजे आणि मग जेणेकरून आपल्याला अनावश्यक फोन कॉलचा त्रास होणार नाही. मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशनवर माझे प्रोफाईलवर जर तुम्ही क्लिक केलं तर त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती भरून आपण नोंदणी केली पाहिजे. जर तुमचं तिथं ओळखपत्र नसेल, व्यवस्थित माहिती भरलेली नसेल तर अशांना रिक्वेस्ट टाकता येणार नाहीत. तो बायोडाटा फक्त तसाच तिथं पडून राहील. हे रेस्ट्रिक्शन्स आम्ही आणत आहोत. खाली ब्लॉगचा सेक्शन आहे, त्याच्यावर वेगवेगळे मजकूर आम्ही सातत्यानं प्रसिद्ध करत असतो, ते सुद्धा आपण पाहिले पाहिजे आणि त्या पद्धतीनं ते वापरलं पाहिजे. आपण जर समजा याच्यावर तुमच्या नात्यागोत्यातील मुलीचा बायोडाटा जर अपलोड करत असाल तर त्या बदल्यात तुम्हाला आम्ही जवळपास 300 पॉईंट्स त्याच्यामध्ये देऊ की ज्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 6 रिक्वेस्ट पाठवता येतील. बायोडाटा नोंदल्याच्या नंतर व्हेरीफाय झाल्यावर तुम्हाला 2 रिक्वेस्ट ह्या फ्री असतील. त्याच्यानंतर तुम्हाला जर पुढं रिक्वेस्ट पाठवायचे असतील तर सेटिंगच्या बटनवर क्लिक करून त्या ठिकाणी ॲपची लिंक आपण मित्राला शेअर केली पाहिजे. त्यांनी डाउनलोड करून तुमचा रेफरल कोड त्याच्यामध्ये टाकला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला एका रिक्वेस्टसाठी पॉईंट मिळतील. म्हणजे 10 मित्रांना जर तुम्ही ते ॲप शेअर करत असाल तर त्या बदल्यात तुम्ही 10 रिक्वेस्ट टाकू शकता. ते जर करायचं नसेल तर त्याच्यात 10-20 रुपयाचं रिचार्ज करून तुम्ही त्या बदल्यात पॉईंट्स विकत घेऊ शकता. हे पैशानं पॉईंट विकणं हा आमचा उद्देश नाही आहे, मात्र त्याच्यातून काही फारसे पैसे मिळकत होत नाही. SMSचे चार्जेस किंवा सर्व्हर भाडं याला थोडाफार आधार होतो. बाकी विवाहाच्या हिशोबाने मध्यस्थ म्हणून आपण प्रत्येकाने पुढं आलं पाहिजे. दलाल म्हणून जर कोणी घुसण्याचा प्रयत्न करत असाल तर दलाल म्हणून आपण फार तर 10, 20, 5, 50 लोकांना फसवू शकाल. मात्र उद्या जर तुमच्या अवलादी दारुड्या निघाल्या तर तुम्हाला वाचवायला कोणी येणार नाही. नीती ही आपल्यावर प्रत्येकावर लक्ष ठेवत असते, ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. चांगला हेतू ठेवा, चांगला उद्देश ठेवून काम करा, नक्कीच त्याचा बेनिफिट चांगला मिळतो. हा आमचा अनुभव आहे. तुमच्या काही फीडबॅक असतील, काही तुमच्या अपेक्षा असतील, सूचना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.